नमस्कार, आज आपण पाहूया मालवणी पद्धतीने टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते. तर त्यासाठी मी इथे चार टोमॅटो बारीक कापून ते शिजवून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे शिजवलेले टोमॅटो मी मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. इथे मी दीड वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलं आहे. आता मिक्सरला लावताना मी ओल्या नारळाचं खोबरं आणि जे शिजवून घेतलेले टोमॅटोचे पीस होते ते मी लावून घेणार आहे. तसेच त्यामध्ये मी अर्धा कांदा आणि एक मिरची टाकून घेणार आहे आणि मच्छी मसाला, मासे मसाला जो की आम्ही घरगुती बनवला होता तो मासे मसाला मी इथे ॲड करत आहे. तर मासे मसाल्यामध्ये धणे आणि बडीशेप आणि हळद ॲड आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा त्यामध्ये बडीशेप किंवा हळद टाकायची किंवा धणे टाकायची काही आवश्यकता नाही आहे, कारण मसाल्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स ॲड आहेत. तर आता मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे आणि ते मी गरम झाल्याच्या नंतर त्यात मोहरी टाकून ती तडतडू द्यायची आहे. व्यवस्थित मोहरी तडतडली की त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. त्यानंतर लसूण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. इथे मी जराशी चवीपुरती कलर येण्यासाठी म्हणून हळद ॲड करत आहे. आणि जे मी वाटण मिक्सरला फिरवून घेतलं होतं, बारीक करून घेतलं होतं, ते मी इथे ॲड करते. हे ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. ऑलमोस्ट आपलं टोमॅटोचं मालवणी पद्धतीने सार रेडी आहे. आता याला आपण पाच मिनटं उकळी येण्यासाठी ठेवून देऊया गॅसवरती मंद आचेवर. इथे आपण चार कोकम ॲड करणार आहोत. ही आमची घरगुती कोकमं आहे जी की आम्ही घरात बनवली होती आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता याला व्यवस्थित उकळी फुटली की आपण गॅस बंद करून घेऊया.
तुम्ही बघू शकता छान अशी उकळी यायला लागली आहे, मस्त असा कड आला आहे. तर तुम्हाला आजची मालवणी पद्धतीने बनवलेली रेसिपी टोमॅटोचे सार कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा.